मित्रांनो, मी Ajay Chavan आणि सध्या मी माझ्या गावी आहे. गाव आहे Kalambushi, तालुका आहे Sangameshwar, जिल्हा आहे रत्नागिरी. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी माझ्या काकाची भेट घालून दिली होती, प्रसाद तुकाराम चव्हाण उर्फ पप्पू मोडेकर अशी याची ओळख. ते स्वतः नोकरीला आहेत चिपळूणला आणि कृषीबद्दलचं प्रेम म्हणजे विचारूच नका. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे तो. तर जास्त काही न बोलतोय ना, आपण थेट माझ्या काकाला भेटूया, प्रसाद तुकाराम चव्हाण. सकाळपासून मी बघतोय, सकाळी किती वाजल्यापासून आलायस?
सकाळी सात वाजता आलो आहे प्लॉटवर,
सात वाजल्यापासून. फक्त दुपारी जेवायला फक्त घरी दिसलास आणि पुन्हा आलास.
अडीच वाजता घरी जेवायला गेलो, नॉनस्टॉप. हो,
मला वाटलं घरी असशील की काय.
नाही नाही,
तर मग आपण हे काय केलंय त्याबद्दल जरा सविस्तर माहिती देशील का कृषी बांधवांना?
नक्कीच. हे ठेवतो इथे खाली.
हा,
नमस्कार मित्रांनो, पप्पू मोडेकर तुमचं स्वागत करतोय. आणि याच्या अगोदर पण मी अजयच्या याच्यामध्ये चॅनलसाठी मी व्हिडिओ दिला होता, आंबा लागवड आणि काजू लागवड. द दिवसेंदिवस कोकणामध्ये परिस्थिती बघितली तर मॅनपॉवरची कठीण समस्या होत चालली आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे क्लायमेट, आंबा काजू म्हणा तुम्ही घ्यायचं पीक म्हणालात तर ते आता खूप उशिरा होत चाललं आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे की मार्केट भाव मिळत नाही आपल्याला, पाऊस ऐनवेळी येतो, आंबा गळती होते, वादळ निर्माण येतात, आंबा ब पडून जातो. अशामुळे शेतकरी इन्व्हेस्टमेंट करतो ती पण त्याची निघत नाही. असा विषय झाला आहे कोकणातली सध्या कडची परिस्थिती आहे. तर मी एक माझ्या डोक्यात असा विचार आला की आपण आपली का आंबा बाग आहे, काजू बाग आहे, आपण अडीच एकरचा माझा एक प्लॉट आहे, आपण नवीन काहीतरी करूया. आणि नवीन काहीतरी करून आपण एक तरुण लोकं जे आहेत ह्यामध्ये इंटरेस्टेड त्यांना आपण एक काहीतरी संदेश देऊया. म्हणून मी पहिलाच मी प्रयोग करतो आहे. मला असं वाटतं मला असं वाटतं की हा प्रयोग मोठ्या तत्वावरती कदाचित मीच केला असेल, कदाचित माझ्यापेक्षा जर कोण मोठा असं लागवड केलेली असेल तर प्लीज अजयला त्याला कॉन्टॅक्ट करा आणि त्याला सांगा की आम मी पण अशी लागवड केली, म्हणजे कमेंट करते.
तर व्हिडिओवरती कमेंट करतील ते, कमेंट करतील ते.
येस येस हां. तर हा आहे मी चंदन, व्हाईट चंदन, व्हाईट चंदनची मी लागवड केलेली आहे. त्याला सपोर्टेड हे मोहगणी लावले, हे मोहगणी. हां, हे बघा, हे व्हाईट चंदन आहे. जेव्हा ही लागवड आहे माझी अठ्ठावीस मेची, अठ्ठावीस मेची लागवड आहे व्हाईट चंदनची. आणि हे झाडं मी Malkapur Shailesh nursery तिथून मी आणली. हजार चंदन आहेत आणि हजार मोहगणी आहेत. मोहगणी या झाडाचा उपयोग तुम्हाला जहाज बांधणी वगैरे ह्यासाठी पण, म्हणजे सागाच्या लेवललाच ह्याचं लाकूड जा हो हो या ह्याचं म्हणजे दोन्ही बेनिफिट तुम्हाला मिळू शकतात, चंदन पण आणि मोहगणी पण.
म्हणजे ह्याचं लाकूड जहाज बांधण्यासाठी असतं.
चंदन हे मोहगणी लावलं आहे त्याला सपोर्ट लागतो. चंदन हे असं आहे की एक थोडक्यात त्याला परजीवी म्हटलं तरी काय हरकत नाही.
एक ते साठ टक्के अन्न स्वतः तयार करतं आणि चाळीस टक्के अन्न हे दुसऱ्या झाडांच्याकडनं ते कॅप्चर करून घेतं. म्हणून याला आपण हे बघा, याला प्रथम होस्ट म्हणून आपण त्याला मेहंदी दिलेली आहे. हे बघा मेहंदी, ही मेहंदी, याला मेहंदी म्हणतात. आणि ह्या मेहंदीची मुळं आणि चंदनाची मुळं ही एकत्र होतात. आणि
मेहंदी म्हणजे आपण जी नॉर्मल जी डोक्याला लावतो किंवा हाताला लावतो ती नाही.
नाही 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 ती ती नाही मेहंदी, ती मेहंदी नाही, ही मेहंदी वेगळी, ही मेहंदी वेगळी. ही बघ, हां, हे प्रत्येक झाडाच्या बुंदात तुम्हाला मेहंदी दिसेल. मेहंदीचं बेट तयार झालेलं आहे. हां, हे बघा, याला मेहंदी म्हणतात, ही मेहंदी. हां, हे जेव्हा आपण खरेदी करतो चंदनाचं रोप तेव्हा त्या पिशवीमध्ये छोट्याशा दोन तीन झाडं ही मेहंदीची असतात आणि जेव्हा आपण प्लॉटवरती जेव्हा लागवड करतो तेव्हा ती मेहंदी विस्तृत प्रमाणात फोफवते. तर ही मेहंदी आपण त्याला प्रथम होस्ट म्हणून दिलेला आहे. आणि नंतर तूर, तूर ही त्याला दोन तीन वर्ष होस्ट म्हणून चालतं.
तुराचं तू कलम दाखवतो का? तूर कसं,
तूर तो बघा प्रणव छाटतोय, ही ही तूर, ही आपली गावठी तूर, हायब्रिड तूर.
तुरीचा काय उपयोग असतो?
हां, तूर ह्याला एक चांगलं होस्ट म्हणून काम करतं. चंदनाला तूर हे चांगलं होस्ट म्हणून काम करतं. हे ही तूर आपल्याला दोन तीन वर्ष तरी वापरता येईल आणि दोन तीन वर्षानंतर हे मोठं झाल्यानंतर चंदन त्याची मुळं हे बघा, हे पाच बाय पाच बाय, हे पाच बाय पाच मीटर फुटावर अंतर आहे. मोहगणी टू चंदन हे पाच फूट पाच फूट आहे आणि मोहगणी टू मोहगणी दहा बाय दहा आणि चंदन टू चंदन दहा फूट.
म्हणजे दोन मोहगणीच्या मध्ये सेंटरला अगदी चंदन.
चंदन, हां हां, दोन मोहगणीच्या मध्ये चंदन आलं म्हणजे पाच फुटावर आलं. म्हणजे असाच तुम्हाला सगळा प्लॉट मिळेल की चंदन मोहगणी, चंदन मोहगणी, चंदन मोहगणी. आणि आपण त्याला हे सगळं ड्रिपिंग केलेलं आहे बघा, हे ड्रिपिंग केलेलं आहे. ड्रिपिंगचा रिझल्ट खरोखर ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था चांगली आहे, पाणी आहे मुबलक प्रमाणात, त्याने मी तर त्यांना सजेस्ट करेन की त्याने ड्रिपिंग करावं. पाणी वेस्टेज जात नाही, झाडांची वाढ जोमाने होते आणि झाडांचा रिझल्ट चांगला मिळतो.
दिवसातनं किती वेळा आपल्याला पाणी द्यावं लागतं?
नाही, अजून तरी पाणी चालू नाही केलं. मेच्या आपण अठ्ठावीस तारखेला ही लागवड केली होती, त्यावेळेला आपण हे ड्रिपिंग चालू केलं होतं पाऊस पडेपर्यंत. त्याच्यानंतर आता आपण पाणी बंद केलेलं आहे ह्या झाडाचे.
हम्म. अच्छा,
आणि Shailesh nursery Malkapur यांनी आप हे आपल्याला मार्गदर्शन करतायत की झाडं कशी लावायची, किती बाय कितीवर लावायची, होस्ट कुठलं म्हणून आपल्याला त्यांनीच हे सजेस्ट केलं की मोहगणी झाडं तुम्ही लावा म्हणून. आपण ह्याला ह्याच्यामध्ये आपल्याला मोहगणी येतं होस्ट म्हणून, मिल्याडुब्या येतं, त्याच्यानंतर कडुनिंब येतं, अशी दोन चार झाडं आहेत की त्याला आपण होस्ट म्हणून लावू शकतो. पण कडुलिंब कोकणामध्ये पाऊस जास्त असल्याकारणाने होत नाही, तो मरतो कालांतराने आणि त्याचा नंतर बेनिफिट तसा मिळू शकत नाही. म्हणजे ते चंदन फक्त आपण घेऊ शकतो, मग कडुनिंब आपण एक लाकूड म्हणून हे करू शकतो. पण त्यांनी मला सजेस्ट असं केलं की तुम्ही दोन अशी लावा झाडं की त्याचा तुम्हाला दोघांचा पण वापर करता येईल, की चंदन पण तुम्ही दहा बारा पंधरा वर्षांनी विकू शकता आणि मोहगणी पण विकू शकता. मोहगणी हे झाड सरळ जातं, ह्याला ब्रँचेस नाहीत, हे सरळ जातं. हे वाकडी, आपली गावठी झाडं अशी वाकडी वगैरे जातात, हे तसं नाही होत, हे सरळ जातं, सरळ एकदम.
म्हणजे कलम स्वरूपातलं झाड आहे तरी पण एकदम सरळ वाढतंय साधारण.
हां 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 हे याला मोगनी. पण याला प्रथम जे सी बीने प्लॉट साफ केला, सपाट केला.
हा
त्याच्यानंतर आपण जे सी बीने खड्डे पाडले. त्याच्यानंतर आपण शेणखत प्रत्येक खड्ड्यामध्ये टाकलं, फोरेट टाकलं. त्याच्यानंतर आपण खतं दिली त्याला मिक्सिंगसाठी खड्ड्यामध्ये, आणि खड्डे आपण भरून घेतले. खड्डे भरून घेतल्यानंतर आपण झाडं Malkapur Shailesh nursery यांनी मला पाठवून दिली आपल्या घरपोच सेवा.
अच्छा,
आणि त्याच्यानंतर आपण अठ्ठावीस मेच्या ह्याने आपण लागवड केली. मला वाटत होतं नाही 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 आपली क्वांटिटी जास्त असल्याकारणाने त्यांनी फ्री ऑफ चार्ज
त्यांनी काय कॉस्ट घेतली का? त्यांनी काय कॉस्ट घेतली का घरपोच सेवा? म्हणजे साधारण एक झाड एक रोप आपल्याला कसं पडलं?
नाही आपल्या आता एक लाख सॉरी मला आता त्यांचं आपल्या साधारण जवळजवळ दोन लाखाच्या आसपास माझं हे बिलिंग झालं आहे. एक हजार झाडं आहेत चंदन आणि एक हजार झाड मोहगणी.
तर ही जी सगळी जी झाडं दिसतात आपल्याला, ही सगळी सगळी चंदन आणि मोहगणीची आहेत आणि त्याला सपोर्टिंगसाठी तूर, मेहंदी ही सगळी लावली.
ओ हो हो हां, तूर आणि तूर आणि मेहंदी लावले.
मित्र मित्रांनो बाग बघा ना केवढी मोठी अशी एकदम जबरदस्त दिसते आपल्याला.
चंदनाची म्हणजे आता मे मे सोडा, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर चार महिन्याची रोपं बघा झाड. जेव्हा आपण लागवड केली तेव्हा पिशवीत झाड हे एवढं होतं, हां एवढं होतं.
लागली. ओके,
आता झाड झाड बघा, झाडाचे स्टिक बघा, करंगीच्या लेवलला आपलं हे खोड बघा, हे बघा स्टिक बघा झाडाची, करंगीच्या लेवलला झाड आलेलं आहे.
हां हां हां
म्हणजे एवढी झाडं आता आपली चांगली झालेली आहेत. हे बघा आता छाटणी चालू आहे तुरीची, कारण का तूर आता चंदनाच्या वरती आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला छाटणी करणं भाग आहे. तुरीचं पण उत्पन्न मिळू शकतं हां, आणि चंदनाला होस्ट म्हणून वापर होऊ शकतो.
आपल्याला. अच्छा अच्छा,
हां, चंदनाचा ह्याच्यासाठी दोन्ही पण माणसाचा आपल्या
कारण का मी असं ऐकून होतं की त्या तू तूर जेव्हा सुकते, जेव्हा ते साली पडतात, त्याच्यामध्ये पण जे पौष्टिक तत्व असतात ते या झाडासाठी उपयुक्त असतं, असं काय?
नाही नाही त्याचा पण आपण काय वापर करायचा नाही. आपण फक्त झाडाचं खोड आहे ते कायम कायम ठेवायचं, ते दोन वर्ष आपल्याला यूज करता येतं. तूर लगेच मरत नाही, कारण का आपण ड्रिपिंग केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे तुरीचं झाड मरणार नाही.
हम्म हम्म. ड्रीप इरिगेशन खूप इम्पॉर्टंट आहे कुठल्याही प्रकारच्या शेतीसाठी.
इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट हो हो. एक झाड आता तुरीचं एक या वर्षी जर लागवड केलेली आहे ती मला दोन वर्ष झाड बघा नको. छाटणी केली, तूर आली तर आपण खुडून घ्यायची शेंगा उकडण्यासाठी भाजीसाठी एवढं, आणि त्याच्यानंतर आपण ही तूर तशीच ठेवायची. दोन वर्ष हे झाडाचा बुंदा त्याला होस्ट म्हणून चालू शकतो. त्याच्यानंतर परत आपण तूर ठोकू शकतो. झाली चार वर्ष, चार पाच वर्षानंतर हे होस्ट त्याला मिळतं. त्याच्यामुळे ही तूर ही आपल्याला चार एक वर्ष ठेवावी लागेल. हां,
बरं, आपलं आता याच्यामध्ये ना खताचं नियोजन कसं आहे? म्हणजे आता मग एकदा जे एक डोस दिला आपण खताचा, आता याच्या पुढे नेक्स्ट आपलं खत फर्टिलायझेशन कधी करायचं?
आता आपण प्रत्येक महिन्याला एक डोस, अशा माझ्याकडे आम्हाला त्याने सांगितले सहा डोस द्यायचे, लिक्विड डोस, लिक्विड डोस.
अच्छा,
हां, झा झाड लागवड झाल्यापासून चंदनाची आणि मोगणी दोघांना पण लिक्विड डोस आहेत, म्हणजे मुळांची वाढ होण्यासाठी अमृत सॉरी अमृत म्हणतो वर्मी प आहे माझ्याकडे लिहिलं एक्झॅक्ट आता मला काय सांगता येत नाही, पण ते मुळांची वाढ होण्यासाठी ते लिक्विड आहे, ल ड्रममध्ये ते करायचं आणि आम्ही ते मगाने टाकलेलं.
हे तसं त्याचबरोबर तुमचा नंबर सुद्धा, तुझा नंबर सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आहे. म्हणजे जे कृषीप्रेमी असतील, ज्यांना पुढची काय माहिती पाहिजे असेल चंदनाच्या लागवडीबद्दल, काजू लागवड म्हणा किंवा आंबा लागवडबद्दल, तर ते तुम्हाला तुला कॉन्टॅक्ट करतीलच.
येस येस, त्या त्यांनी मला जरूर कॉन्टॅक्ट करावं, जरूर जरूर जरूर.
तर
आणि सदरची लागवड करण्यासाठी सॉरी बघण्यासाठी म्हणजे आपल्या कोकणात तर म्हणून मी मगाशी म्हटलं की जरी जरी कोणाने हा व्हिडिओ बघितला आणि कोणी लागवड केली असेल तर त्यांनी प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांनी हे करावं आणि मला त्या जेणेकरून मला पण माहिती मिळेल. पण माझ्या माहितीप्रमाणे हजार ला झाडं आणि चंदन आणि हजार मोहगणी एवढा तरी प्लॉट म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे कोणाचा नसेल, ही मी फर्स्ट टाईम असं मी म्हणतोय. हां, एक दहा शंभर पन्नास चारशे सातशे इथपर्यंत मी गुहागरला वगैरे, गुहागर नांदिवसं इकडे मी जाऊन बघून आलो.
ही स्टडी केलात म्हणजे ह्या ह्या ही ला या ही लागवड करायच्या आधी आपण एक स्टडी केलेला.
हे हां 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 त्याच्या त्याच्यानंतरच हो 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 माझा हाच आहे की लागवड कुठली पण, काजू असू दे, आंबा असू देत, कुठली जात असू देत, ती पहिली प्रथम बघायची, ती कशी लागते, तिचं हे सगळं बघायचं आणि त्याच्यानंतर आपण लागवड करायची.
चंदनाच्या लागवडीमध्ये एक ॲडव्हान्टेज असा आहे ना की कोकणातला शेतकरी हा मुख्यत्वे आंबा पीक किंवा काजू पीक याच्याकडे वळतो.
येस, बरोबर बरोबर.
पण आता काय झालं की कोकणामध्ये वानरांचा त्रास खूप झाला आहे. वानरं म्हणा, माकडं म्हणा, किंवा आपल्या आपण प्रत्यक्ष बघतोच, हे बघ हे आंबे आहेत इथे, त्याशिवाय इतरही बागा आहेत आंब्यांच्या, काजूच्या बागा आहेत आपल्या, तर त्याच्यामध्ये जास्त नुकसान वानराकडनंच होतं. मग आता हे चंदन असं आहे ना की ह्याच्या ह्याला कुठलं फळधारणा होणार नाही, फळधारणा होत नाही ना ह्याला चंदनाला, पण माकडांपासून काय नुकसान वगैरे, हा
नाही, याला चंदनाला फळ जाणार. हां, म्हणजे हां बीच्या स्वरूपात ते होते, पण ते फळ फळधारणा म्हणजे असं खाण्याच्या वगैरे या दृष्टीने काय होत नाही. ते बी तत्वावरती त्यांचे बी होते तयार आणि ते स्प्रेडअप होते, त्याच्यानंतर ती झाडं.
म्हणजे जे काय प्रोडक्शन आपण करू ते सगळ्याच्या सगळं आपल्याला मिळेल असं.
होय होय हो हो
कारण का आंबा आणि काजूमध्ये काय होतं की थोड्या प्रमाणात त्याचं नुकसान होतच होतं असं.
बरोबर. आणि त्या त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा चंदनाचं झाड तुम्ही लावल्यापासून एक दहा बारा पंधरा वर्षामध्ये ते तोडायला तयार होतं आणि एका झाडाच्या ह्याच्यापासून तुम्हाला पंधरा ते वीस किलो तुम्हाला चंदन मिळतं. आणि आज रोजी मार्केट व्हॅल्यू म्हणजे आज एका किलोला चंदनाला साडेसात ते आठ हजार रुपये किलो रेट आहे, एक किलो एक किलो आताच्या याला.
एक किलो.
पण मी काय म्हणतो की ठीक आहे ना, दहा पंधरा नको जाऊ देत ना, वीस एक पंचवीस वर्षे जाऊ देत, पण ते शेतकऱ्याला उत्पन्न मिळवून देणारा हमखास पीक आहे असं मी तरी म्हणतो.
हम्म हम्म.
बघूया आता माझी लागवड किती सक्सेस होते ती.
म्हणजे आपण भरपूर ठिकाणी बघितलं नाही की एखादी पडीक जमीन असेल जिकडे आपला वावर नसेल तर तिकडे तिकडे पडीक जमिनीचा वापर का म्हणजे साग लावतात, ऐन लावतात, कात काताचं म्हणजे ते झाड खैर खैर लावतात.
हां हां नक्की त्यांनी त्या पडीक जमिनीचा वापर करावा. बरोबर. खैर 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 हे बघा खैर. आणि हां, सांगायचा मुद्दा असा की खैर पण त्याला होस्ट म्हणून चालतो.
हा अच्छा, मी बघितली खैराची झाडं पण बघितली इथे.
हां, हे बघा मी खैर, हां जे छोटे छोटे इथे मध्ये खैर आहेत ते पण मी ठेवलेत, होस्ट म्हणून त्याला ठेवलेत.
हा हा, आपण राऊंड मारूया, सरळ जाऊया आपण पुढपर्यंत.
येस,
तर मित्रांनो हे बघा ना, इथे बघा, इथून ही जा बाग जर काय आपण बघितली नाही, बघा ना, इथून मस्त चालत जाण्यासाठी सुद्धा, म्हणजे आपल्याला खत फवारणी करायची असेल किंवा काही इतर म्हणजे छाटणी वगैरे काय करायची असेल तर ही बघा, ही क्रॉस अँगलनी आपण बघतोय बाग, आतमध्ये पण जाऊ शकतो आपण.
कशी पण दाखव, अशी दाखव.
आणि
हे बघ, हा खैर आहे, हा तोडलाय नाही मी. हे बघा, चंदनाच्या जवळ आहे खैर, खैर ठेवलाय होस्ट म्हणून त्याचा वापर करता कितपत उपयोगी पडतो हे मला पण बघायचं आहे.
हां हां होस्ट म्हणजे एक्झॅक्टली काय, म्हणजे एकदम प्रॉपर असं सांगशील का होस्ट म्हणजे काय?
होस्ट म्हणजे आता एक आंब्याच्या झाडावरती बाणगुड हा विषय सगळ्या शेतकऱ्यांना माहीत असेल. बाणगुड बाणगुड हा असं झाड आहे परजीवी की ते झाडावरती एखाद्या जग हे कर जन्म घेतं आणि त्याच्यातला अन्न रस शोषून घेतं असं.
अच्छा
हां, पण ह्याचं असं आहे की हे चाळीस टक्के अन्न स्वतः तयार करतं.
अच्छा
हां, आणि त्याला एक प थोडक्यात हे पर परजीवीच प्रकार थोडा म्हणायचा हरकत नाही, पण बाणगुडासारखा नाही, शंभर टक्के नाही. हे स्वतः चाळीस टक्के अन्न तयार करतं आणि साठ टक्के हे दुसऱ्या झाडाच्या कडनं अन्न
अच्छा, म्हणजे दुसरे झाडं जी बाजूची झाडं असतील त्यांच्याकडनं ते शोषून घेणार.
हां हां मग त्याला जे आपण ज्या झाडाकडनं ते अन्न शोषून घेतं त्याला होस्ट, त्याला आपण होस्ट म्हणायचं.
अच्छा, हम्म हम्म.
म्हणजे आता प्रायमरी होस्ट म्हणून आपण तूर लावले, मेहंदी लावले आणि त्याच्यानंतर झाड मोठं झालं की खैर आणि किंवा मोगणी. हे बघा, हा खैर, हे हा खैर आहे, हा खैर आहे आणि तुम्हाला छोटे छोटे खैर दिसतील हे बघा इकडे. मी खैर ठेवले ते प्लॉट साफ करताना खैर मी एक साफ नाही केले.
हे बघ इथे हे हे पण खैरच आहे ना?
हां, हा पण खैर आहे, हे बघ.
हा आहे बघ छोटे.
हां, हे चंदन, ह्याचे कटिंग करायची अजून तुरीची. हे बघा, हे चंदन आहे आतमध्ये.
हम्म हम्म.
हां,
इथे एक खैर आहे.
हे हा खैर आहे, पाठीमागे खैर ठेवला आहे. हां,
मग आता ही एवढी जी बाग आपण बनवली आहे, एवढी मोठी बाग आहे, किती अडीच एकर बोलतो ना आपण, ह्याचं प्रोटेक्शन काय?
अडीच एकरचा प्लॉट आहे आपला. कॅमेरा बसवणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, माय मायक्रोचिप्स म्हणून आपल्याला एक नवीन टेक्नॉलॉजी निघाली आहे, मायक्रोचिप्स म्हणतात त्याला. आणि चोरीचं प्रमाण नक्कीच होणार कालांतराने. आणि ते मायक्रोचिप्स आपण झाडाच्या खोडामध्ये आपण ती चिप्स ढकलली, सु सुताराकडची जशी पाचर असते ती पाचर मारायची त्या टाईप, आणि त्याच्यामध्ये आपण ती झाडामध्ये मायक्रोचिप्स टाकली की झाड चार पाच दिवसाने ओव्हरलॅप होतं हे. आणि मायक्रोचिप्स कुठे आहे हे काय कोणाला का जो कोण असेल झाड नेणारा किंवा त्याला काय कळणार नाही कुठे ठोकले, एका फुटावर ठोकले, ह्या साईडला ठोकले, ते झाड चोरून नेला. मायक्रोचिप्सच्यामुळे आपल्याला झाड कुठल्या रोडला आहे, कुठल्या म्हणजे गाडीतून कुठे प्रवास करतं आहे, कर्नाटकला जातं आहे, बेंगलोरला जातं आहे, कोल्हापूरला जातं आहे की मुंबईला जातं आहे, हे आपण काय म्हणतात त्याला ट्रॅकिंग, हां tracking tracking करू शकतो.
Tracking tracking tree tracking and monitoring system,
yes yes हां. मग त्याच्यानंतर मग आपल्याला हां मग मग ते कोणी दिलं तुला, कुठून आणलं झाड, मग ते मूळ पदावरती आलं, मग ते आपल्याला सहज शक्य आहे.
T T M S.
त्याच्यामुळे हा नंतरचा प्लॅन आहे. पण त्याच्यामुळे ही आता गोष्ट चोरी चोरेल चोर नेतील म्हणून हाताची घडी घालून बसण्यात काय अर्थ नाही असा विषय. आणि माझा एक फंड आहे की आपण, मी तुम्हाला पण सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण बघा आपल्या वडिलांपासून जमीन आपण म्हणतो की माझी जमीन दहा एकर आहे, माझी जमीन पाच एकर आहे, माझी एकर the बारा एकर आहे. आजोबांपासून ती आपण तसंच म्हणतो की माझी ज आमची जमीन इकडे आहे. अरे पण जमीन आहे पण उपयोग काय तिचा? सात बाराला फक्त जमीन आहे की दहा एकर आहे, पंधरा एकर आहे, वीस एकर आहे, पण त्याचं उत्पन्न काहीच नाही. म्हणून माझं एक म्हणणं असं आहे की तुम्ही ती जमीन खाली ठेवू नका, त्यामध्ये काही ना, मी, मी असं नाही म्हणत आहे की चंदनच लावा. चंदनाला मला कळतं की पैसे लागतील, पण थोड्या प लहान प्र ह्याच्यात प्रयोग केला तर कमी पैशामध्ये होऊन जाईल ते. माझ्यासारखा तुम्ही मोठा प्रयोग करू नका, पण तुम्ही जमीन कुठली आहे ना ती वेस्टेज ठेवू नका, घालवू नका. त्याच्यात काही ना काही लागवड करा. साग लावा. आज रोजी खैर, खैराचं पण उत्पन्न चांगलं मिळतं. खैर आज पस्तीसशे रुपये, चौतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये रेट आहे. खैराचं पण उत्पन्न चांगलं आहे. खैर लावा, साग लावा, अशी झाडं लावा, म्हणजे जेणेकरून तो प्लॉट तुमचा डेव्हलप करता कराल तुम्ही आणि त्याच्यापासून तुम्हाला उत्पन्न मिळेल. म्हणजे तुम्ही आपण आता बघा दहा वर्ष, आता मी म्हणतोय की माझी जमीन आहे दहा एकर आहे, माझी जमीन दहा एकर आहे, पण मी दहा वर्ष जर म्हणत असेल, पण त्याच वर्षाला मी जर पहिल्या वर्षाला जर झाड लावलं असेल सागाचं म्हणा किंवा खैराचं झाड, तर आज दहा वर्ष ते मी जे म्हणतोय आज, तर आज रोजी ते झाड दहा वर्षाचं झालं असतं. मग हे बोलण्यात तुम्ही हे वेळ घालवू नका, तिथे लागवड काहीतरी करा.
चंदनाच्या झाडाला धोका कशापासून असतो?
खोडकिडा एक म्हणून लागतो गवा बुंदाच्या जवळ, गव्हाच्या टाईप ते हे बाहेर टाकतं, समजायचं की ते खोडकिडा आहे, लक्ष ठेवायचं असतो तो आणि कळतं ते. मग त्याच्यामध्ये आपण हे भरू शकतो, ते गोळी म्हणा किंवा इंजेक्शन मारून त्याच्यात मेण लावलं की विषय संपला, काही नाही, प्रॉब्लेम नाही. हे बघा स्टिक बघा मित्रांनो, स्टिक बघा, आपल्या कोकणात काय होत नाही बघा. हे बघा ही स्टिक बघा, इकडं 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 दाखव. हे बघ स्टिकची जाडी बघ, ही स्टिक एवढी होती, ही स्टिकची बघ खाली बुंदा दाखव, करंगीपेक्षा स्टिक मोठी झालेली आहे ही बघा.
हां हां मोठी झाली आहे.
दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मित्रांनो, चंदन लागवडीला पूर्वी परमिशन नव्हती, पण मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सतरापासून आपण चंदन लागवड करू शकतो आणि चंदन लागवड झाल्यानंतर आपण ती सात बाऱ्याला त्याची नोंद करू शकतो आणि सात बाऱ्याला नोंद केल्यानंतर आपल्याला व्यापार करण्यासाठी किंवा व्यापाऱ्याला देण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही किंवा असं कुठला ब्लॅक हे हा आपण धंदा करत नाही असं विषय येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त लागवड करू शकता चंदनाची, की बऱ्याचशा लोकांना हे मनामध्ये असेल की चंदन लागवड म्हणजे काय करायची, म्हणजे उद्या झाडं विकायची कशी, हां, पण तसं आता काय राहिलेलं नाही. आपण झाडं विकू शकतो Forest पर येस येस हां, सातबाऱ्या फक्त हां त्या त्या जागेच्या सातबाऱ्याला त्याची नोंद केली पाहिजे की माझी एवढी हजार झाडं मोहगणीची आहेत, हजार झाडं माझी चंदनाची आहेत.
पण ती स्वतःची स्वतःची झाडं असली तर, मग जेव्हा हां पण ज्यावेळेला कटिंग करायची असेल त्यावेळेला कसं,
त्यावेळेला पास काढणार ना व्यापारी, पास काढणार त्यावेळेला आपण त्या सातबारा ज्या प्लॉटचा सातबारा आहे तो सातबारा आपण त्याला देणार व्यापाऱ्याला. मग तो व्यापार सातबाऱ्याला जर नोंद असेल ना मोहगणीची आणि चंदनाची, त्याच्यामुळे त्याला सुलभ जाईल प्रकरण की हा चोरटा व्यवहार ना हो धंदा होणार नाही, तो तो लिगली होणार, ती लिगली प्रोसेस होणार.
म्हणजे आजपर्यंत आपण चंदन हे झाड आहे ना एक रानटीच म्हणून आपल्या डोक्यामध्ये ते म्हणजे तो ते चित्र होतं, म्हणजे रानातच होतं.
हां, आता कर्नाटक हे हे कन्सेप्ट ही कर्नाटक कर्नाटकला फेमस आहे आता.
कारण का आपण आपल्याला जोपर्यंत मला माहिती आहे ना चंदन हे झाड फक्त रानावनातच उगतं, हे आपण घराच्या शेजारी आपण हे केलंय.
हां, पण आपल्या हां माझ्या माहितीप्रमाणे आपल्याकडे नाही, पण गुहागर साईडला हे म जंगलामध्ये आहेत झाडं अशी चंदनाची, मोठ्या प्रमाणात नाही पण एक तुरळक प्रमाणात असं. पण ला लागवड म्हणाल तर एक गुहागरला मी लागवड बघितली, एक सहाशे सातशे झाडं आहेत चंदनाची, व्हाईट चंदनाची. आणि एक नांदिवसं एक मुंबईची पार्टी आहे, त्यांनी साठ एकरचा डोंगर घेतला आहे आणि त्याला तिथे आंबा, काजू आणि चंदनाची झाडं लावले.
हम्म.
बाकी असं माझ्या माहितीप्रमाणे काय कुठे मला आढळलं नाही की चंदन कोणी लावलं आहे म्हणून असे एवढ्या मोठ्या प्रमाणात.
हम्म. आपल्याकडे लाल चंदन आहे का?
लाल चंदन पण मी लावलं आहे, पन्नास एक झाडं लावली आहेत लाल चंदनाची, पण त्याचं मला अजून तसं रिझल्ट मला माझे तसा मिळत नाही, त्याच्यामुळे मी अजून तो एक खास प्लॉट, मी माझा एक साडेतीन एकरचा प्लॉट आहे तो मी च लाल चंदनसाठीच ठेवला ठेवला आहे. अजून तो प्रयोग माझा जरासा चालू आहे, त्याच्या कितपत लागवड होते, लागवड केल्यानंतर त्याचा रिझल्ट कसा मिळतो आहे हे जरा माझं चाललं आहे.
अच्छा, या प्लॉटचा पण वापर केला आपण.
हो हो, हे जे सी बीने सारखं केलं सगळं.
हां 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 जेसीबी आणलेला
हो द हां हो, जे सी बी आणला, प्लॉट सारखा केला, दगड काढले सगळे.
नाही, पण माझ्या माझ्या तरी माहिती प्रमाणे ना या प्लॉटमध्ये ना खूप म्हणजे ओबडधोबड होता, लेवलिंग नव्हतीच इथे, हे प्रॉपर लेवलिंगमध्ये आपण गेलंय हे सगळं.
हां हां, सगळी झाडं बिडं सगळी हे करून दगड बिगड काढून प्लॉट सारखा केला आणि त्याच्यानंतर आपण ड्रिपिंग के जे सी बीने खड्डे मारले, ड्रिपिंग केली, खड्डे भरले शेणखताने वगैरे खताने, आणि त्याच्यानंतर आपण झाडं लावली. भर उन्हाळ्यात लावलेली झाडं आहेत या ही. हां, कडक उन्हात, कडक उन्हात.
अच्छा, कडक उन्हात
फक्त लावताना फक्त एवढीच काळजी घ्यायची की ती पिशवी असते ती ब्लेंडने कापल्यानंतर ती पिशवीची जी गुंडी असते मातीची ती फुटता कामा नये. ती जो आपण खड्डा मारतो क लावण्यासाठी त्या खड्ड्यात आपण जशी आहे तशी गेली पाहिजे, बस एवढं आम्ही हां एवढं आम्हाला त्यांनी Shailesh nursery च्या ह्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे आम्ही लागवड केलेली आणि आमचा रिझल्ट एकदम तुम्ही बघताय समोर.
सरळच्या सरळ गेली पाहिजे. टोटल प्रोजेक्ट कॉस्ट काय, म्हणजे जसं की सांगितलं की तू झाडांचा खर्च आपल्याला दोन लाख रुपये झालाय, तर टोटल म्हणजे सगळं म्हणजे साफसफाई करणं वगैरे हे सगळं त्याचा खर्च किती झाला?
येस, हे बघा, आता टोटल कॉस्ट म्हणजे आता प्रत्येकावर ते डिपेंड करतं. प्लॉट साफ करायचा ज्याला नसेल त्याची ती कॉस्ट कमी झाली. मला प्लॉट साफ करायचा होता, आतले दगड काढायचे होते. हे बघ, हा दगड, हे मोठ्या दगडांचा ढीग तुला समोर दिसतोय, दग दगड एकत्र करून ठेवलेत आणि बाकीचे सगळे दगड हे म्हणजे दहा ते बारा ट्रॉल्या खालच्या प्लॉटमध्ये टाकलेत.
हा हो हो तिकडे तिकडे समोर मला मी सकाळी दाखवलं मला तिकडे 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 भरपूर सारे दगड आहेत तिकडे.
हां तिकडे, हां सगळा, हां हां सगळा, हां. म्हणजे दुसरी गोष्ट खतं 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 व्यवस्थापन, त्याच्यानंतर झाडांची कॉस्ट आणि त्याच्यानंतर आता मही मजूर लागतातच आहेत मला.
हम्म हम्म.
हे आतापर्यंत नाही म्हणायला गेलं तरी साडेपाच लाखाच्या आसपास अडीच एकरला मला खर्च झालेला आहे. पण मी हां पण मी काय म्हणतो की जर कोणाच्या जमिनीमध्ये दगड नसतील किंवा जमीन सपाट असेल त्यांना काही करायची गरज नाही, त्याच्याप्रमाणे ह्या त्यावर डिपेंड करतं.
अच्छा, म्हणजे निश्चित खर्च सांगता नाही येणार. ते फरक म्हणजे कुठे पडतो की आपली जागा केवढी आहे आणि आपल्याला कमिटमेंट पुढे केवढं करायचं आहे.
हां पण मला हां हां जागा क केवढी आहे, जागा कशी आहे त्याच्यावरती डिपेंड करतं.
अच्छा,
आणि आता माझा पुढच्या वर्षीचा प्रोजेक्ट आहे, या साईडला हे समोर इथून तुला दिसतील कदाचित. हां तो बघ, तो हां हां स समोर समोर डोंगर, हां बाजूला रान आहे, हां बाजूला झाडी दिसते मोठी मोठी, हां आणि मधीच प्लॉट आहे तो साडेचार एकरचा प्लॉट आहे.
हा समोर, हा जो समोर, हा समोरच्या डोंगरावर हा हा आणि हा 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 दिसतो.
तिथे आमचं पुढच्या वर्षी लाल चंदनाची लागवड करण्याचा विचार आहे.
साधारण किती कलम असतील तिकडे?
मग ते बारा बाय बाराच्यावरती आम्ही लावणार आहोत.
अच्छा, म्हणजे टोटल प्लॉट जेवढा साफ होईल आणि नंतर मग उपलब्ध जागा किती आहे त्याच्यावरतीच आपण ते ठरवू शकतो.
हो हो हां त्याच्यानंतर आमची मार्किंग होईल. मार्किंगला बारा बाय बारा फुटावरती मला त्याला होश वगैरे लागत नाही. जसं व्हाईट चंदनला होश लागतं तसं रेड चंदनला होश वगैरे काय नाही, ती निव्वळ लागवडच करत जायची. जसं आपण साग लागवड करतो, खैर लागवड करतो, आंबा लागवड करतो, तशीच ती लागवड करत जायची चंद रेड चंदनाची. पण रेड चंदनाचा मी आता परवाच दापोलीला जाऊन जाऊन आलो. व्हाईट चंदन बारा पंधरा वर्षामध्ये व्यापारी तत्वावरती विकण्याच्या लेवलला येतं असं त्यांचं म्हणणं. आपण एक अजून पाच म्हण वर्ष पकडूया, पाच वीस पकडूया. आणि रेड चंदन मात्र उशिरा होतं असं त्यांचं म्हणणं. म्हणजे पंचवीस त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आपण अजून पाच पकडली तर तीस ते पस्तीस वर्षाला रेड चंदन विकण्याजोगं होतं. मी तर नक्कीच असं म्हणेन की आधुनिक नवीन नवीन आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघाली आहे. हौशी युवक आहेत, युवा शेतकरी आहेत, काही जुने जाणते शेतकरी आहेत, त्यांना आवड आहे पण माहिती मिळ माहिती मिळत नाही. तर मी त्यांना असं सांगू श इच्छितो की त्यांनी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि नवीन नवीन प्रयोग करावे. आपण त्याच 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 रूढी परंपरा ज्या आता आंबा, काजू, फणस याला एक कर व्यापारी तत्वावर त्यावर करावं, पण त्याला पण आता एक बगल देण्याची वेळ आलेली आहे. कारण का क्लायमेट मगाशी मी बोललो की पै कल्टार म्हणा, फवारणी म्हणा, आंब्यावरती आपण भयंकर करतो, पैसे कॉस्ट ब बरीच होते, उत्पन्न निघालं तर निघतं, नाही तर नाही निघत आहे, अशी वेळ आलेली आहे आता सध्याच्या. तर मी असं म्हणेन की आता चंदन लागवड म्हणा, खैर लागवड म्हणा, मोहगणी म्हणा किंवा अशा काहीतरी याच्या नवी नवीन नवीन तुम्ही माहिती घेऊन त्या क्षेत्रामध्ये तुम्ही उतरलात तर बरं होईल, जेणेकरून तुम्हाला आपल्याला कोकणाचा विकास करता येईल.
बरोबर
की Konkan म्हटलं की फक्त आंबा आणि काजू हीच ओळख राहिलेली आहे.
बरोबर
तर तुम्ही त्याला एक फाटा देऊ शकता की आमची तसं नाही, अजून ही पण कोकणाची एक आम्ही ओळख करून दिलेली आहे जगाच्या व्यासपीठावरती की ही आमची एक नवीन ही.
बरोबर.
तर तुम्ही आता गुगल आहे, सगळं आहे, यूट्यूब आहे, त्या माध्यमाने तुम्हाला सगळ्याचा माहिती मिळू शकतात. आणि त्या माहितीचा तुम्ही मी डायरेक्ट मोठ्या तत्वावरती लागवड करू नका, छोट्या तत्वावरती लागवड करा. सक्सेस होते की नाही बघा, सक्सेस झाली तर नक्कीच करायला काही हरकत नाही. आणि माहिती तुम्हाला कुठे मिळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं एक तुम्हाला सांगू इच्छितो की हा माझा मुलगा आहे, कॉम्प्युटर सायन्स बी टेक करतो आहे आणि हां माझी मुलगी एम ए करते, सॉरी एम बी ए करते.
भाऊ माझा,
माझा पुतळा हां बँगलोर असते,
ती बँगलोरला असते, ती ती बँगलोरला असते, हा पुण्याला असतो ना.
नाशिकला.
आता नाशिकला आलास, आता नाशिकला आला तो.
हां. आणि मी एवढं सांगू इच्छितो की माझा मुलगा, मी, माझा पुतणी आता हे आणि माझी मुलं म्हणजे ही, ही माझ्याबरोबर ती असतात. फक्त दुपारी फावल्या वेळात आणि रात्रीच्या फावल्या वेळात फक्त काय ते मोबाईलला हात लावतात, बाकीच्या वेळेला तुम्ही माझ्याबरोबर त्यांना बघाल.
नाही. आणि मी मित्रांनो, मी सकाळी सुद्धा आलेलो इथे आणि सकाळी सुद्धा मी बघितलंय, हा सकाळपासून शेतामध्ये पप्पा बरोबर त्याच्या, थोडा वेळ होता घरी पण हा सकाळपासून आहे.
हां,
पप्पू तर सकाळपासून आहे.
मी सकाळी ग्रास कटर लावत होतो, सकाळी सात सकाळी सात वाजता आलो, दुपारी अडीचला घरी गेलो.
ग्रास कटिंग वगैरे केलं त्यांनी. म्हणजे म्हणजे ही आवड आहे मित्रांनो, हे जे बाळकडू आहे, कृषीचं बाळकडू जे आहे ते ह्या वयापासून म्हणजे लहानपणापासूनच प्रणवमध्ये प्रणवला दिलंय ह्यांनी.
हां,
तर तुम्हाला एक रिक्वेस्ट तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की तुमच्या मुलाबाळांना सुद्धा ही आवड निर्माण करा.
वेदांत आहे.
म्हणजे काय, तुमच्या नंतर ही मुलं
हां, आपण म्हणतो की मुलं ऐकत नाहीत, मुलं ऐकत नाहीत, पण मुलं ऐकत नाहीत मला तरी ते पटत नाही. मुलं ऐकत नाहीत. आपण जर कंट्रोल केलं तर मुलं नक्कीच हे करतील. मुलांना जसं आपण वळण लावू तशी मुलं वळणार.
हातामध्ये,
आपणच जर मुलाच्या हातात पंधरा हजाराचा मोबाईल दिला तर ते मूल पंधरा हजाराच्या मोबाईलबरोबर खेळणार.
बरोबर, तेच मी सांगणार होतो की पंधरा हजाराचा मोबाईल देण्यापेक्षा आहे ना पिकाव म्हणतो ना आपण, फावडं पिकाव जे असतं ते, म्हणजे ते शब्द नाहीत मला.
हां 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 आणि त्याने त्याने माझा सांगायचं म्हणजे आपण जिमला जातो आणि आपण जिमवाल्यांना पैसे देतो हजार, दीड हजार, पंधराशे काय असेल ते, पण आपण जर आपल्याच जमिनीत जर घाम गाळेपर्यंत कष्ट केले तर आपल्याला जिमला जाण्याची गरजच नाही.
बरोबर
आपली बॉडी पण तंदुरुस्त राहील, माइंड फ्रेश राहील. झाडाच्या सान्निध्यात राहिल्यामुळे आपल्याला नॅचरल सगळं हवा म्हणा हे मिळते, सगळं नॅचरल मिळते आपल्याला, म्हणजे फायदाच आहे, तोटा काहीच नाही.
बरोबर.
म्हणजे आपण जे, जसं वळू तसं वळतात लहान मुलं असं म्हण आहे. तसंच मी म्हणेन की आपण जर आपणच जर त्याला आता गाडीमध्ये जरी आपण प्रवास करताना बघितलं तर लहान मूल जन्माला आलेलं असेल एक सात आठ महिन्याचं आणि ते रडायला लागलं तर आई स्वतःच त्याच्या हातात मोबाईल देते.
रडणं बंद करण्यासाठी मोबाईल देते, जेवत नसेल तर हातात मोबाईल घे.
हां, रडणं बंद करण्यासाठी आई त्याच्या हातात मोबाईल देते. म्हणजे आपणच त्यांना शिकवतोय आणि नंतर आपण म्हणणार की अरे मुलांना आवड नाही, मुलांना रुची नाही, मग माझ्या मागे कोण बघणार.
बरोबर बरोबर
मी तर म्हणेन हे साफ चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे.
बरोबर
माझे वडील शेतकरी बॉम्बे डायिंगला कामाला होते. माझ्या वडिलांचा रेकॉर्ड आहे की मुंबईवरनं जर गावाला आले तर पॅन्ट आणि म्हणजे पूर्वीच्या काळी खुंट्या असायच्या घरामध्ये, पॅन्ट शर्ट खुंटीला टांगलं की कामाचे कपडे घातले की शेतावरती. असं एक मा आमच्या Kalambushi गावामध्ये पाच सहा जणांचा रेकॉर्ड आहे की ते कष्टाळू भयंकर आणि त्यांचाच पिंड आम्ही आहोत. आमची पुढे वारसा चालवायचा प्रयत्न करतोय आणि अजून तरी आमचा आहे. पण मी तरी असं म्हणेन की तुम्ही मुलांना दिशा दाखवा. मुलांना आता झाडं कळत नाहीत, कुठला आंबा कुठला फणस, ही गोष्ट आहे.
बरोबर.
मग आपण लागवड करायची आणि मुलांना त्याच्याकडे पाठ फिरवायची. आपण त्यांना शिकवलं तर मुलं नक्कीच शिकतील आणि आवड निर्माण आपण केली तर मुलांच्यात आवड निर्माण होईल. आपण जर मुलांना मोबाईलची आवड दाखवली तर मोबाईलच घेणार आणि नंतर मग मोठे पण हाताच्या बाहेर गेली कुठली पण गोष्ट तर ती कंट्रोल व्हायला वेळ ला वेळ लागतो. तसा हा विषय झालेला आहे मोबाईलचा.
तर मित्रांनो, खूप छान माहिती मिळाली आपल्याला चंदनाच्या लागवडीबद्दल. तर तुम्हाला काहीही क्वेरी असतील, काहीही शंका असतील ना, पप्पूचा नंबर, प्रसाद तुकाराम चव्हाणचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. तर तुम्ही यांना बिंदास फोन करू शकता. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तुम्ही फोनसुद्धा करू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे सुद्धा विचारू शकतात.
नक्की नक्की.
तर व्हिडिओ कसा वाटला त्या त्याबद्दल तुम्ही त्याबद्दल सुद्धा तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कृषीप्रेमीपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याच्या पुढे सुद्धा मी तुमच्यासाठी खूप असे छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येणार आहे.